माजी उपमुख्यमंत्री व विरोधी पक्षनेते असलेले अजित पवार यांचे विश्वासू व खंदे समर्थक असलेले पिंपरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या कार्यालयाला शुक्रवार दिनांक सोळा जून रोजी पिंपरी चिंचवड शहराच्या दौऱ्यावर असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदिच्छा भेट दिल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे. अजित पवार यांचा पहाटेचा शपथविधी असो की बंडाचे कोणतेही धोरण असो, यात सर्वात आधी अजित पवार यांच्या हाकेला साथ देणारे आमदार म्हणून पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे हे नेहमीच पुढाकार घेत असल्याचे अनेक वेळा समोर आलंय. मात्र मागील एका वर्षामध्ये महाविकास आघाडीची सत्ता गेली आणि भाजप शिवसेना युतीचे शिंदे फडणवीस सरकार सत्तेमध्ये आले, तेव्हापासून आमदार अण्णा बनसोडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटल्याच्या अनेक बातम्याही प्रसिद्ध झाल्या आणि अण्णा बनसोडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाडीत बसल्याचे फोटोही व्हायरल झाले. अण्णा बनसोडे हे पिंपरी विधानसभेतून आमदार म्हणून निवडून आलेले आमदार असून एकदा त्यांचा पराभवही झालेला आहे. अण्णा बनसोडे हे नेहमी याना त्या कारणाने राजकीय चर्चेत नेहमी राहतात. मग ते चिंचवड विधानसभेचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्यासोबत त्यांचा असणारा फोटो हा त्यांनी डीपीला ठेवणे असो की शिवसेना भाजप नेत्यांच्या गाठीभेटी असो, चिंचवड विधानसभेचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांची आणि आमदार अण्णा बनसोडे यांची मैत्री ही शहरात सर्वांना माहीत आहे. आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर चिंचवड विधानसभेच्या झालेल्या पोटनिवडणुकीत आमदार अण्णा बनसोडे यांनी भाजप उमेदवार अश्विनी जगताप यांना मदत करून लक्ष्मण जगताप यांची मैत्री जपल्याचंही बोललं गेलंय. अण्णा बनसोडे यांनी अश्विनी जगताप यांना उघड मदत केली नसली तरी पडद्यामागून बरीच सूत्र हलवली अशी चर्चा आहे. पिंपरी चिंचवड शहरात भोसरी, पिंपरी चिंचवड असे एकूण तीन विधानसभा मतदारसंघ असून भोसरी विधानसभेतून महेश लांडगे हे भाजपचे आमदार आहेत, तर चिंचवड विधानसभेतून अश्विनी जगताप ह्या भाजपच्या आमदार आहेत. पिंपरी विधानसभेतून अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असल्याने पिंपरी विधानसभेवर शिवसेना भाजप युतीचा डोळा आहे का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून दोन वेळा आमदार राहिलेले आणि अजित पवार यांचे समर्थक अशी ओळख असलेले आमदार अण्णा बनसोडे हे शिवसेना भाजप युतीच्या संपर्कात का असतील असाही प्रश्न अनेकांना पडला असेल. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांचा विचार करता आणि काही करून पिंपरी विधानसभेची जागा ही शिवसेना भाजप युतीने जिंकायची अशी तयारी युतीकडून सुरू असून भाजपकडून अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे यांचे नाव पुढे येत असून ही निवडणूक आपणास जड जाऊ नये किंवा या निवडणुकीत पराभव होऊ नये म्हणून तर आमदार अण्णा बनसोडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात नसतील ना?
दोन हजार चोवीसचे युतीचे उमेदवार म्हणून अण्णा बनसोडे हे निवडणूक लढवणार तर नाही ना, असा प्रश्नही समोर येत आहे. अण्णा बनसोडे हे जर दोन हजार चोवीसची निवडणूक युतीचे उमेदवार म्हणून लढले तर पिंपरी विधानसभेत मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार कोण असेल हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मागील काही दिवसात अजित पवार हेही भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. मात्र शरद पवार यांनी पक्ष अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन खेळलेल्या राजकीय खेळीने अजित पवार यांची कोंडी झाल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. त्यातच सुप्रिया सुळे यांना पक्षातून देण्यात आलेली मोठी जबाबदारी यामुळेही अजित पवार हे नाराज असल्याच्या बातम्या समोर आल्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर राज्यात शिवसेना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या महाविकास आघाडीचा जन्म झाला. यांचे सरकार अडीच वर्षाचा टप्पा पूर्ण करत नाही तोच एकनाथ शिंदे यांनी चाळीस आमदार शिवसेना पक्षातून फोडून भाजपसोबत वेगळी चूल मांडत राजकीय भूकंप केला. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काय होईल हे सांगता येत नसले तरी पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या झालेल्या भेटीने मात्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांचे टेन्शन मात्र वाढणार आहे हे नक्की आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार अण्णा बनसोडे यांच्या भेटीमागचे नेमके राजकारण काय असेल, की ही खरंच सदिच्छा भेट असेल, यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
त्यांच्या ऑफिसच्या बाजूला महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं लोकार्पण झालं, शासन आपल्या दारी हा कार्यक्रम झाला आणि ते जाताना रस्त्यामध्ये ऑफिस आहे त्यांचं, त्यांनी मला विनंती केली, ही सदिच्छा भेट आहे, तुम्ही काय राजकीय लगेच त्याच्यात अर्थ काढण्याची आवश्यकता नाही, का कोणी कोणाला भेटू नये.
नाही नाही राजकीय पण तुमचं सगळ्या पक्षामध्ये मैत्रीपूर्ण सगळ्या पक्षामध्ये संबंध आहेत.
हो,
अण्णा बनसोडे सारखा एक खंबीर अ, ने- नेता आपल्या सोबत यायला पाहिजे असं वाटतं.
अरे बाबा, मुख्यमंत्री म्हणून मला सगळे लोक भेटतात, मुख्यमंत्री म्हणून मला काही मी हा या पक्षाचा त्या या पक्षाचा असं करत नाही आणि अण्णाला पण त्याचा अनुभव चांगला आलेला आहे, त्यामुळे आमचे चांगले संबंध आहेत स्नेहाचे आणि सदिच्छा भेट आहे. आता कुठे येता रस्त्याहून जाताना त्यांच्या ऑफिसमध्ये न येता गेलो तर त्याला काही अर्थ आहे का? त्यामुळे हे केवळ निव्वळ सदिच्छा भेट आहे, तुम्ही त्याचा काही राजकीय अर्थ काढू नका.
तुम्ही काय सदिच्छा देणार तुम्ही?
अण्णा बनसोडे अण्णा बनसोडे अतिशय चांगला कार्यकर्ता आहे, या भागातला लोकप्रिय कार्यकर्ता आहे आणि ते आपल्याला माहीत आहे.
पण असला लोकप्रिय कार्यकर्ता तुमच्याशी जुळावा अशी इच्छा नाही का?
अरे हे काय आता माझ्यासोबतच आहे ना, आम्ही एकत्रच आहे आणि माझ्याकडे मुख्यमंत्री म्हणून मुख्य ऐका ऐका मुख्यमंत्री म्हणून माझ्याकडे सर्व पक्षाचे आमदार येतात आणि
अच्छा, म्हणजे झालं झाला, भगवा पण राष्ट्रवादी झाली.
पुढच्या सत्तेत एकत्र असावेत का तुमच्या?
मी त्यांना मदत करतो.
खरं तर आज मुख्यमंत्री चक्क तुमच्या भेटीला आले, काय माग या मागचं कारण?
या मागचं काही कारण नाही, मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट होती.
त्यांचे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज तीन चार प्रोग्राम होते. पिंपरी विधानसभा मतदारसंघातही त्यांचे काही कार्यक्रम होते. गे मुख्यमंत्र्यांसोबत माझे गेली पंधरा ते वीस वर्षापासून ते आमदार होते, मी आमदार आहे. ते रिलेशन असल्यामुळं आज त्यांनी माझ्या ऑफिसला एक सदिच्छा भेट म्हणून आज दिलेली आहे.
या अगोदर देखील तुम्ही त्यांच्या गाडीत दिसला होता, तेव्हा देखील चर्चा घडल्या होत्या.
त्यावेळेसही मी असंच स्टेटमेंट केलं होतं की मतदारसंघातील काय कामं असतील ते कामाचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांच्यासोबत होतो. आजही मी या ठिकाणी आल्यानंतर जे मतदारसंघातील पाच सहा कामं होती त्या कामाची लिस्ट किंवा माझ्या लेटर पॅडवरती त्यांना ती कामाची मागणी केलेली आहे.
भगवी शाल गळ्यात दिसली आज मुख्यमंत्र्यांनी घातली.
त्यांनी खुशीने घातलेली, कुठल्या पक्षाची नाही म्हणून घातलेली.
हा.
भगवी शाल आता मी त्यांना भगवी शाल घातली.
येत्या काही दिवसात राजकीय
रिलेशन रिलेशन असल्यामुळे प्रेम आहे.
येत्या काही दिवसात राजकीय घडामोडी.
गेल्या
नाही, मला तर अजून काय वाटत नाही की काय घडामोडी होण्यासारख्या आहेत म्हणून.
गेल्या काही दिवसापासून तुम्ही राष्ट्रवादीत अ, अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे, तुम्ही पक्ष चाचपणी करताय असं देखील सांगितलं जात आहे, त्यातूनही तर भेट नाही ना?
गेली पंचवीस वर्षापासून मी राष्ट्रवादी पक्षाचं काम करतोय. आदरणीय आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय दादाच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी विधानसभामध्ये मी अजून बी कामच करतोय. त्यामुळं मी आत्ता तरी एका पक्षाशी एकनिष्ठच आहे ना. त्यांची आजची भेट ही सदिच्छा भेट होती
आगामी विधानसभा कुठल्या पक्षाकडून लढणार?
राष्ट्रवादीकडनंच.